लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये काल पुण्यामध्ये राज्य कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीला रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब उपस्थित होते. अनेक कार्यकर्त्यांनी त्या बैठकीमध्ये मत मांडताना महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीनच पक्षांचा वारंवार उल्लेख केला जातो. आदरणीय आठवले साहेबांना कोणत्याही बैठकीला निमंत्रित केलं जात नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार करता रिपब्लिकन पक्षामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. राज्यातल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका मांडली आणि आदरणीय आठवले साहेबांनी निर्णय घेतला की या 2 दिवसामध्ये माहितीच्या संदर्भातल्या बैठकांचं नियोजन करताना रिपब्लिकन पक्षाला विश्वासात घेतलं नाही तर वेगळा विचार करण्याची भूमिका राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाचा विचार करत असताना आदरणीय आठवले साहेबांनी आदेश दिला तर आम्ही महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचा प्रचार निश्चितपणाने करू. श्रीरंग बारणे यांनी मावळ तालुक्यामध्ये आमच्या समाजाकरता भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे, याची जाणीव आम्हा सर्वांना आहे. त्यामुळं आम्ही श्रीरंग बारणे यांचा प्रचार निमाने करून त्यांना चांगल्या प्रकारे मतधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. श्रीरंग बारणे या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये निर्विवाद यश मिळवतील आणि तिसऱ्यांदा खासदार होऊन जनतेच्या सेवेमध्ये येतील असा विश्वास आम्हाला वाटतो. प्रचार करण्यापूर्वी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचा आदेश हा महत्त्वाचा असल्यामुळे ज्या दिवशी त्यांचा आदेश येईल त्या दिवशी आम्ही श्रीरंग आप्पा बारणे यांचं काम निश्चितपणाने करू. धन्यवाद. जय हिंद.